निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर खरं राज ठाकरे साहेबांचं निश्चितच आम्ही स्वागत करतोय खरं म्हणजे मनसेने निर्णय दिलसे घेतलेला आहे खरं म्हणजे याचा आम्हाला सर्व मनसे आनंद आहे निश्चितच त्यांचं संघटन कौशल्य त्यांच्या असणाऱ्या संघटने उभारणीचा अनुभव महाराष्ट्राला त्याचा निश्चितपणे फायदा होईल आ, नाना पटोले यांचा त्याला अपघात झालेला आहे काँग्रेसने हात घात आहे असा आरोप काँग्रेसने केला होता मला वाटतं खरं म्हणजे नानाच त्याचं उत्तर देऊ शकते परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून जेवढी पातळी आपण गाठलेली नाही कारण माझे मित्र आहेत पक्षमतभेद जरी असले मला वाटतं असं कुठे घातपात करील अपघात करील अशी काही सुचत नाही आहे आणि त्यामुळे स्वतः माननीय उपमुख्यमंत्री मोदयांनी गृहमंत्री मोदय मान्य देवेंद्रजी फडणवीस यांनी या संदर्भ भाष्य केलेलं आहे आपण विनाकारण त्या संदर्भात काही कॉन्ट्रोवर्सी निर्माण करू आणखीन गैरसमज निर्माण करण्यापेक्षा म्हणून वास्तव जे आहे ते कुणी अशा प्रकारच्या घटना करत नाही मला वाटतं घातपात घातपाताचा दुरान्वय दुरान्वय संबंध जोडण्याचा प्रयत्न होतो आहे तसं काही नाही नगरच्या राजकारणामध्ये यापूर्वी वैचारिक राजकीय मग असायचे पण प्रकारे ऑडिओ जे सगळं व्हायरल होत आहे गोळ्या घालण्याची भाषा केली जाते राजकारणाची पातळी मी कसं कसं वाटतं करद्यस्थितीमध्ये जे वातावरण गडूळ करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याची आता परवा गोळ्या घालण्यापर्यंत भाषा वापरली गेली तर म्हणजे त्याचा तर निश्चित केलाच पाहिजे परंतु जिल्ह्याचं एक जिल्ह्याला एक वेगळं वल आहे राजकीय प्रगल्भ प्रकल्प नेतृत्व जिल्ह्याला मिळालेलं आहे अने, अनेक लोकांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे अशा कधी वस्तुस्थिती नव्हती मुळात ज्यांची पार्श्वभूमी जर गुन्हेगारीची असेल गुन्हेगारांना सांभाळण्याची असेल तर त्यांच्यावर वेगळ्या अपेक्षा काय करणार सर त्या ताटकर आहेत परंतु दुष्काळाची परिस्थिती राज्यामध्ये बिकट आहे जिल्ह्यामध्ये कशी प्रकार पाण्याची टंचा आहे असं की पाणी संदर्भात आता सगळे अधिकार आपण तशी तशी प्रांतानं दिलेले आहेत बऱ्याच ठिकाणी पाण्याचे उद्भवसुद्धा आता पडत चाललेले आहे फार मोठं आव्हान आमच्यासमोर आहे आहे परंतु जिल्ह्याचा एक आराखडा आपण यापूर्वीच तयार केला होता त्याच्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे पशुसंवर्धन खात्याच्या वतीने आज जवळजवळ तेवीस जिल्ह्यांमध्ये चारा उत्पादनाचं काम आपण हातात घेतलेल्या आज मागणीप्रमाणे कुठेही चाराची अडचण नाही आहे चारा डेपो सर मागणी आली की चारा डेपो आम्ही सुरू करू शकतो एवढा चारा आपल्याला उपलब्ध आहे